शहरवासियांमध्ये दहशत पसरवून दंगे करणाऱ्या दोन टोळ्यांना पोलीस उपायुक्तांनी सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्याचा आदेश मंगळवारी बजावलाय. या दोन वर्षामध्ये त्यांना परत येता येणार नाही असे आदेशात म्हटले आहे. राम शशिकांत तळभंडारे वय एकोणतीस, विजय कामेश वाघमारे वय तीस, शिवाजी मारुती तळभंडारे वय बेचाळीस या एका टोळीचा आणि मनोज राम गायकवाड वय पंचेचाळीस टोळी प्रमुख, रितेश मनोज गायकवाड वय बावीस, योगेश चंद्रकांत कोळेकर वय पंचवीस, आनंद राम गायकवाड वय पंचेचाळीस, सर्व राहणार धाकटा राजवाडा कौतम चौक या दुसऱ्या टोळीचा समावेश आहे. नमूद पहिल्या टोळीविरुद्ध सन दोन हजार अठरा व दोन हजार पंचवीस या कालावधीत टोळीच्या माध्यमातून बेकायदेशीर जमाव जमवून जनतेमध्ये दहशत पसरविणे, दंगे करणे, ठार मारण्याचा प्रयत्न करणे अशी गंभीर स्वरूपाची गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न अन्वये तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे सादर झाला होता. तर दुसऱ्या टोळीविरुद्धही सन दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, बावीस व चोवीस आणि पंचवीस या कालावधीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. या प्रस्तावाच्या अनुषंगाने उपायुक्त विजय कबाडे यांनी वरील गुन्हेगारांना सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश दिले आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.